हॅलो एव्हरीवन गाईज, आज आपण पाहणार आहोत क्रिसमस मराठी nibandh. तर चला सुरू करू. आज क्रिसमसचा सण फक्त ख्रिश्चन देश नव्हे तर संपूर्ण जगात साजरा केला जात आहे. क्रिसमसला मराठी भाषेत नाताळ म्हटले जाते. आजच्या या लेखात आपण क्रिसमस नाताळ मराठी nibandh पाहणार आहोत. क्रिसमस हा सण दरवर्षी 25 डिसेंबरला साजरा केला जातो. याच दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता. क्रिसमस हा ख्रिश्चन धर्माचा प्रमुख सण आहे, पण आजकाल ख्रिश्चन धर्माऐवजी अन्य धर्माचे लोक पण या सणाला साजरा करतात. भारतात क्रिसमस सणाची प्रमुखता वाढत आहे. येशू ख्रिस्त उच्च नीच व भेदभाव मानत नसत. त्यांनी जगभरातील लोकांना प्रेम आणि एकतेने राहण्याचा संदेश दिला. क्रिसमस यासाठी पण महत्त्वपूर्ण आहे कारण याच्या 5 दिवसानंतर नवीन वर्ष सुरू होते. यामुळे डिसेंबर महिन्याच्या शेवटचे 10 दिवस उत्साह आणि आनंदाने भरलेले असतात. लहान मुले क्रिसमसची आतुरतेने वाट पाहतात. या दिवशी सँटा क्लॉजची वाट पाहिली जाते. क्रिसमस ख्रिश्चन धर्मियांचा सर्वात मोठा सण आहे, ज्याला थंडीच्या दिवसात साजरे केले जाते. या दिवशी सर्व सरकारी शाळा, कॉलेज, ऑफिस बंद राहतात. क्रिसमस सणाला लोक उत्साहाने साजरा करतात. या दिवशी घर व दुकाने सजवल्या जातात. क्रिसमसच्या काही दिवस आधीच लोक आपल्या घरांना वेगवेगळ्या रंगाच्या लाइटिंगने सजवतात. बाजारात क्रिसमस ट्री, केक, सेंटा क्लॉजचे लाल आणि पांढऱ्या रंगाचे कपडे, गिफ्ट इत्यादी सामान मिळायला लागते. 25 डिसेंबर क्रिसमस डेच्या दिवशी लोक चर्चमध्ये जाऊन मेणबत्त्या पेटवतात आणि प्रार्थना करून परमेश्वर येशू ख्रिस्तांना आठवण करतात. या दिवशी लोक आपल्या घरात क्रिसमस ट्री सजवतात आणि एक दुसऱ्याला केक खाऊ घालून शुभेच्छा देतात. सेंटा क्लॉजमध्ये एक व्यक्ती मुलांना चॉकलेट व बक्षिसे देऊन जातो. संपूर्ण जगात क्रिसमस आनंदाने साजरा केला जातो. हा सण लोकांना एक दुसऱ्याशी जोडतो. ख्रिसमसचा सण लोकांना एक दुसऱ्यासोबत मिळून मिसळून राहण्याचा संदेश देतो व परमेश्वर येशू ख्रिस्ताद्वारे शिकवल्या गेलेल्या शिकवणी, क्षमा, बंधुत्व आणि त्याग यासारख्या गोष्टी आत्मसात करायला बोध देतो. धन्यवाद.